नगरपालिका प्रशासन पावती फाडण्यात मस्त, पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी भाजीमंडीत लावली शिस्त. शहादा शहरातील भाजी मंडी परिसरात नागरिकांना रहदारीसाठी नेहमीच अडथळे निर्माण होत असताना पावसाचे दिवस असून भाजी मार्केटमध्ये ये-जा करण्यासाठी नागरिकांना मोठी कसरत करावी लागत असल्याचे चित्र दिसत. यानुषंगाने नुकतेच शहादा पोलीस ठाण्यात रुजू झालेले डॅशिंग पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी भाजी मंडीमध्ये आपल्या कर्मचारी सोबत नेऊन रहदारीस अडथळे ठरणारे व्यावसायिक रॉली धारकांना एका शिस्तीत लावण्यास सांगितले असता अखेर भाजी मार्केटने मोकळा श्वास घेतला. नगरपालिका कारवाई का करीत नाही? मोकाट गुरे बिनधास्त वावरताना दिसतात. मात्र पालिका फक्त बघण्याची भूमिका करत असते. पोलीस निरीक्षक राजन मोरे यांचं शहरात कौतुक होत असून नागरिकांमार्फत आभार व्यक्त करण्यात येत आहेत.